हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हे रातच्या आम्ही 12 वाजता आपण व्हिडिओ काढत आहोत. थोडं शेती यायला उशीर होत असते, खतं सोडताना आपण व्हिडिओ बनवत असतो. तर अशा पद्धतीने मिरची पिकाला माल लागलेला आहे. तर कशा वाटला आपला माल पाहू शकता, एकदम भयानक क्वालिटी माल आहे. खूप चांगल्या पद्धतीने या व्हरायटीने आपला रिस्पॉन्स दिलेला आहे. अतिशय व्यवस्थित अशी व्हरायटी आहे. एकदम बंचला बंच माल लागतो, झाडाला झाडं वाकून पडतात, अशा स्वरूपात हा माल लागतो. तर पाहू शकता अशाला अशी झाडाची अवस्था आहे की झाडाला माल सहन होत नाही, इतका लोड आहे झाडावर. तर खूपच असा लोड मिरची पिकाला लागतो या. तर अगदी व्यवस्थित अशी व्हरायटी आपल्याला गावलेली आहे. पाहू शकता झाडाला झाडं वाकून पडत आहेत. ही अशी पद्धतीने मिरची डेव्हलप केलेली आहे आपण ही. हा कशी वाटली मिरची कमेंटमध्ये कळवा. ते पाहू शकता एकदम जबरदस्त अशी व्हरायटी आहे, एकदम बंचला बंच माल लागतो. हा चौथा तोडा आहे मिरचीचा. साईजमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. G4 सेगमेंटमध्ये मोडते मिरची ही. तर अशा पद्धतीने मिरचीची लाग आहे, हे पाहू शकता. व्यवस्थितरित्या अशी डेव्हलपमेंट झालेली आहे. तर कशी वाटली मिरची कमेंटमध्ये कळवा. हे पाहू शकता बंचला बंच माल लागतोय, बंचला बंच. हे पहा, तुम्हाला सकाळी बी व्हिडिओ एक टाकूत आपण. आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करून ठेवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झाडं अक्षरशः झाडं मोडून पडले, इतका माल लागलेला आहे. हे पहा. धन्यवाद मित्रांनो.